सर्व पत्रकार बंधू आणि भगिनीचे सुरू करा सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे सर्वप्रथम महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्स तर्फे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत आज आपण येथे जे काही पत्रकार परिषद घेणार आहोत त्या पत्रकार दे, परिषदेचे प्रमुख महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सचे रुग्णालयामध्ये चालू असलेल्या भोंगळ कारभारासंदर्भात आपण पाहतच आहोत की आता ससून मध्ये काय काय चाललेलं आहे तसंच जुबेर मेमन यांच्याकडे एक तक्रार आलेली आहे आणि त्या तक्रारी संदर्भात ते ससून रुग्णालयामध्ये चालू असलेल्या आपल्याला सविस्तरपणे सांगणार आहे तरी मी महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सचे अध्यक्ष माननीय जुबेर नेमन यांना विनंती करतो की त्यांनी आलेल्या सर्व पत्रकारांना जे काही प्रकरण आहे ते सविस्तरपणे सांगावे अशी मी त्यांना विनंती करतो स्वागत करतो मी आजीज उबेर मेमन महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सच्या अध्यक्षाच्या नात्याने महत्वपूर्ण हडपसर विधानसभा क्षेत्रामध्ये एक योजना राबवली होती एक प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणून त्याच्यावर हडपसर विधानसभाच्या जेवढे मतदार आहेत सर्व जाती धर्मांच्या लोकांसाठी एक हेल्पलाईन नंबर एक हेल्पलाईन नंबर आम्ही प्रोजेक्ट केला होता त्या हेल्पलाईन नंबरवर जेवढे हडपसर विधानसभाचे मतदार आहेत ते कॉल करून त्यांच्या हॉस्पिटलांचे विषय सरकारी योजनांचे नागरिकांना भेटत त्या विषयांवर सरकारी जे दस्तावेज आहेत आधार कार्ड वोटर कार्ड पॅन कार्ड त्या विषयांवर शेर्डी गरीब योजनेसारखी हॉस्पिटलची योजना आहे त्या विषयांवर मोफत सल्ला आणि मदत करण्याचे काम आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत करतो हे काम करत असताना चार तारखेला आमच्याकडे एक तक्रार आणि सय्यदनगर हडपसर विधानसभा मतदार संघामधला एक प्रभाग आहे एरिया आहे त्याच्यात की एक महिला आमच्याकडे आली की माझा मुलगा ससून हॉस्पिटल मध्ये ऍडमिट असो त्याच्यावर उपचार चालू आहे न्यूरो सर्जरी झाली आहे त्याची आणि न्यूरो सर्जरी होऊन आठ दिवस गेले आहे ती जी सर्जरी आहे ती सरकारी योजनेअंतर्गत झालेली आहे आणि सरकारी अंतर्गत होत असतानाही आमच्याकडनं पैशाची सतत मागणी होत आहे एकतर आम्हाला कुठल्याही प्रकारची औषधे मोफत भेटली नाही प्रत्येक औषध आम्हाला बाहेरनं विकत घ्यावी लागते त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला तिकडचे जे स्थानिक डॉक्टर आहेत डॉक्टर किरण आणि त्यांचे सहकारी हे सतत प्रेशर करत आहेत की आम्हाला चोवीस हजार पाचशे रुपये रोख तेजपाल मेडिकल जसपाल मेडिकल म्हणून आहेत मेडिकलच्या नाव मी सांगतो मेडिकल मध्ये जाऊन ज्या सासूर रुग्णालयाच्या बाहेर आहे तेजपाल काय जसपाल नाव आहे त्याच्या मी कन्फर्म करतो ते स्टिंग मध्ये पण आलेली तेजपाल तेज जसपाल जसपाल मेडिकल आहे ती जसपाल मेडिकल मध्ये जाऊन तुम्ही चोवीस हजार पाचशे रुपये रोख भरा आणि जर तुम्ही हे पैसे भरले नाही तर मागच्या दिवसातच दोन पेशंटला ही किट लागत होती ती किट दिली नाही म्हणून एक पेशंट वारलाय तुमच्या पण पेशंटला असा काय होऊ शकतो हे ऑन रेकॉर्ड त्यांनी आमचे व्हिडिओ स्टिंग रेकॉर्डिंग आम्ही केली आहे त्याच्यामध्ये म्हणतोय आणि हे पैसे दिले नाही तर पेशंट तर वाढणारच वारणार पण तुमचे नातेवाईक तो तुम मुलगा तो मुलगा जिकडे काम करतो ते सात आठ लोकांवर आम्ही केस संदर्भात आम्ही पोलिसांना बोलू पोलिसांकडे तुम्हाला अडकून देऊ आणि तुम्ही लवकरात लवकर हे पैसे आमच्याकडे जमा करा हे सगळं होत असताना आम्ही आमच्या संघटनाच्या माध्यमातून त्यांना मदत केली आमच्या काही कार्यकर्ते त्यांच्या सोबत गेले त्यांनी स्टिंग ऑपरेशन केलं ऑपरेशन मध्ये हे सगळं जे मी सांगतोय हे एकूण एक, एक शब्द रिकॉर्ड झालाय सांगितले त्याच्यापेक्षा हे झाल्यानंतर आम्ही जे पोलीस अधिकारी आहेत आणि ससून चे अधिकारी आहेत त्यांना कॉन्टॅक्ट केलं त्यांना केली काहीच त्यांच्याकडनं आम्हाला रिप्लाय आला नाही आम्ही पाच सहा दिवस थांबलो मग काल आम्ही ससून चे ला अर्ज लिहिलाय आम्ही पोलीस आयुक्तांना अर्ज लिहिलाय ती अर्ज मी पत्रकार जे प्रेस नोट आहे त्याच्यासोबत ती अर्ज पोलीस आयुक्तांची आणि ससून च्या डीनची ही जोडलेली आहे ती अर्ज पण मी जोडून दिली आहे आणि मी सगळ्या पत्रकारांबद्दलशी हे विनंती करतो की मागच्या आपण काही दिवसात काय महिन्यापासून बघतोय ते ललित ड्रग प्रकरण केस असेल अगरवाल बिल्डरच्या हिट रन केस असेल त्याच्यामध्ये ससून कसं नाव खराब झाला ससूनमुळे पुण्याचं कसं नाव खराब होतं पुण्यामुळे महाराष्ट्राचं नाव ते, ते होऊन सुद्धा एक सुद्धा जर भोंगड कारोबार चालू होत असेल तर हे हो पुण्याच्या प्रतिमासाठी महाराष्ट्राच्या प्रतिमासाठी काही पुसणारी गोष्ट आहे आणि आम्ही ही मागणी करतो पत्रकार माध्यमांपासून पत्रकारांच्या माध्यमांपासून की पोलीस आयुक्त असतील ससूनचे डील असतील प्रशासकीय अधिकारी असतील यांनी याच्यावर स्पेशल लावावी हे सगळं होऊन सुद्धा जर असे कारभार होत असतील तर आमची तातडीने विनंती आहे आणि ही रिक्वेस्ट आहे की हे सगळं आहे गोर गरीब लोकांची जे लूट चालली आहे याच्यावर एसआयटीच्या माध्यमाने तुम्ही हे इन्व्हेस्टिगेट करावं आणि जे काही अधिकारी डॉक्टर्स प्रशासकीय अधिकारी ससून मधले जे पोझिशन होल्डर्स आहेत जर याच्यामध्ये काही पॉलिटिशियन्स असतील काही दुसरे अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि पुण्याच्या आणि महाराष्ट्राच्या नाव खराब होतं कामा नाही ही आमची विनंती आहे आपण हे काम करू मी स्टील एकदा दाखवतो त्याच्यानंतर प्रश्न आपण घेऊन 裁判の人は一切ない。 त्याच्यामुळे <uslesen> <toslesen> <tosens> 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 <tosens>

नमस्कार नमस्ते का जी एक सफर ला घेऊन आलो मी आणि तुम्ही पण इथे आपण तर कनेक्ट कॉल बोल मला कनेक्ट करू मला मदत करू ठीक आहे तो देखील इथेच कॉल मध्ये काय बोलतो आजचे 何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかというと、これは何ができるかという हे तुम्ही सगळ्यांना प्रोव्हाइड ला हे जे आता आपण व्हिडिओ बघितला आहे नाईन एट फायपल झिरो एट टू सेव्हन एट याच्यावर फक्त मेसेज केलं तर सगळ्यांनाही फुटेज आम्ही प्रोव्हाइड करू विधानसभा लढण्यासाठी मी सध्या कुठल्याही पक्षामध्ये काम करत नाही आणि हड विधानसभा लढायची कि नाही लढायची ही अजून वेळ आलेली नाही इलेक्शन आल्यावर बघू सध्या असा काही विचार नाही ना। हे किती किती प्रकरण उघडकीस तर एकच दिसत आहे आम्ही जेव्हा एक प्रकरणासाठी गेलो होतो करायला तर कमीत कमी चार प्रकरण सेम वॉर्ड वर आमच्या समोर आले होते निदर्शनास आता ही इन्व्हेस्टिगेशन भाग आहे

डॉक्टर किरण आता ते बोर्ड वर आहेत ससून रुग्णालयाचे ते रेसिडेंट डॉक्टर आहेत सिनियर रेसिडेंट डॉक्टर हा संपूर्ण फुटेज आहे ते आम्हाला मोबाईल वर मोबाईल वर जेव्हा तुम्हाला कळेल तीन वेळा त्यांनी चोवीस हजार पाचशे जसपाल मेडिकल मध्ये जाऊन दिले नाही तर काल एक पेशंट वारलाय आहे ते क्लिअर तुम्हाला ऐकायला येईल आणि पैसे दिले नाही आजच्या आज किंवा लवकरात लवकर तर आम्ही एमर केस करून सगळ्यांना आत टाकू पेशंटला पेशंटच्या आईला पेशंटच्या नातेवाईकांना आणि आम्ही जे समर्थन करत होतो तुमच्या मोबाईल वर पाठव तेव्हा क्लिअर येईल बरं या संदर्भात तुम्ही कुठे कुठे मागण्या केला या संदर्भात हे विषय घडलाय चार जून रोजी साडेआठ ते च्या दरम्यान रात्री साडेआठ ते नऊ हे झाल्यानंतर आम्ही जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना अप्रोच केलं ससूनच्या रुग्णालयांच्या ऍडमिनिस्ट्रेशनला अप्रोच केलं त्यांच्याकडनं आम्हाला काहीच फॉलोअप झालं नाही त्याच्यानंतर आम्ही काल पोलीस आयुक्तांना आणि ससूनच्या डीनला कंप्लेंट लेटर इश्यू केलं ले ते कंप्लेंट लेटर प्रेस नोट सोबत सोडलेलं कुठनच काय रिप्लाय आलं नाही सध्या तरी काहीच रिप्लाय नाही नाही डिस्चार्ज हा व्हिडिओ चार जून रात्री साडेआठच्या साडेनऊच्या दरम्यान हा शूट झालेला चार जून पैसे त्यांनी सांगितलं आम्ही किट वापरली आहे ती किटचे पैसे तुम्ही ससूनच्या जवळपास मेडिकल आहे तिकडे जाऊन जमा करा रुग्णालय सांगताय ते कसली किट नाही सांगितलं नाही कशीच पावती नाही आम्ही सांगितलं त्यांना की आम्ही आठ दहा हजार भरू काउंटरवर भरू ससूनच्या तर तिकडे नाही ससूनच्या बाहेर मेडिकल मध्ये पैसे भरा आणि ते रोग भरा ते भरतात त्यांना फक्त माझ्या नाव सांगतो त्याच्यावर सांगतोय हे जे चार रुपण तुम्ही म्हणतात हे सेम आहेत म्हणजे अगोदर विधानसभांच्या मतदारांसाठी त्या मोहीमच्या अंतर्गत त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केला पालक म्हणजे त्याची आई जे डायवर्सी ती आणि ते घाबरले कुठेतरी रुमर्स तुम्हाला पण माहित आहे की ससून मध्ये इंजेक्शन देतात ससून मध्ये लोक मारले जातात उपचार होत नाही तर ते घाबरले त्यामुळे आम्हाला डायरेक्ट पुढची पुढची स्टेप काय तुमची काय करणार आहात तुम्ही आता आम्ही सध्या तरी आयुक्तांना आणि ससूनच्या ऍडमिनिस्ट्रेशनला कंप्लेंट लेटर दिला आहे आता पत्रकारांच्या मार्फत आम्ही तेच अपील केली के आहे की पोलिसांनी याच्यावर स्पेशल एस आय टी लावून लवकरात लवकर जे लोक याच्या गुन्ह्यात सामील आहेत आणि जे, जे, जे त्रास देत आहेत गोरगरिबांना त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि जर कडक कारवाई नाही झाली तर आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत पुढे काय आंदोलनाची भूमिका घ्यायची हे पुढच्या एक आठवड्यात आम्ही सांगू शॉर्ट पण फक्त मला एक ते तीन मिनिटामध्ये सांगा की काय